काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की चारू पुरावे देते. तेव्हा नीरज म्हणतो, मॉम तू हे सिरियसली केलंयस, मला यावर अजूनही विश्वास बसत नाही आहे. मॉम तू हे सगळं केलंस. तेव्हा ती म्हणते की नाही, मी यातलं काहीच केलं नाही. त्यानंतर चारू म्हणते की दाईजींना मारलं, हा पुरावा आहे, हा बघा ना, त्यांनीच मला व्हिडिओ पाठवला आहे. जिजू, नीरज जिजू तुम्ही एकदा बघा ना, हा त्यांचाच नंबर आहे. तेव्हा मेघना म्हणते की मी या बाई मुलीशी कधी बोललेही नाही, हिच्याकडे माझा नंबरही नाही, मग मी हिचा व्हिडिओ कसा बनवून हिला पाठवू? तेव्हा चारू तिचा फोन काढते आणि तिने पाठवलेला व्हिडिओ नीरजला दाखवते. नीरज म्हणते, काय मॉम सिरियसली तू हे सगळं केलंस? अगं त्या मरत होत्या आणि तू त्यांचा व्हिडिओ काढला, एवढीसुद्धा तुझ्यात माणुसकी नाही आहे का? तेव्हा मेघना म्हणते की अरे नीरज बाळा, पण मी नाही केलं. त्यावर नीरज म्हणतो, मग हा कुठून आला चारूच्या फोनमध्ये व्हिडिओ आणि हा तू पाठवला आहे? मेघना म्हणते की अरे आजकाल किती भामटेपणा झाला आहे, कोणी माझ्या मोबाईलमधून पाठवू शकतं. तेव्हा नीरज म्हणतो की बास करा ना, किती खोटं बोलणार आहात, अजून किती मॉम खोटं बोलणार आहेस, अजून किती गिरणार आहेस? तरीसुद्धा कोणी तिचं काही ऐकत नाही. चारू दादांच्या पायाशी बसते आणि म्हणते की दादा माझं चुकलं, याचा मला आयुष्यभर पश्चाताप राहणार आहे, पण मला कधीच त्यांना मारायची इच्छा नव्हती, पण त्यांनी वचन देताना हा व्हिडिओ बनवला आणि मला त्यांनी त्यांच्या इशाऱ्यावर नाचवलं, त्यांच्या तालावर मी नाचत राहिले आणि सगळं तुमचा खोत परिवाराला उद्ध्वस्त करण्यामागे यांचा हात होता. दादा म्हणतात की जेवढी दाईजीच्या मृत्यूला चारू जबाबदार आहे त्यापेक्षासुद्धा जास्त जबाबदार मेघना तुम्ही आहात. हे ऐकल्यानंतर मेघना तरीसुद्धा शांत बसलेली असती, कोणी काहीच बोलत नाही. चारू म्हणते की माफ करा, माझं चुकलं, माझ्या मी चुका मान्य करते, त्यासुद्धा जबाबदार आहेत, पण मी हे सगळं करायला नको होतं. तेव्हा दाजी म्हणतात की जर तुम्ही त्यांचा व्हिडिओ वाचवला असता, त्यांचा व्हिडिओ न बघता त्यांना इनहेलर दिला असता तर आज माझी आई जिवंत असती, माझी आई या जगात असती. तेव्हा नीरज म्हणतो, मॉम तू हे खरंच खूप चुकीचं केलेस, आज मला तुला मॉम म्हणायला सुद्धा लाज वाटते, तू हे सगळं करून काय सिद्ध केलंस का? तू दाईजींचा जीव वाचवू शकत होतीस, तुझ्यामुळे दाईजी वाचल्या नाहीत, चारूचं हे सगळं असं झालं, ओवी कधीच आई बनू शकत नाही, तुला नक्की करायचं काय होतं गं? तुला आई म्हणायला मला आता लाज वाटतीये, तू दुसऱ्या कोणाच्याही आईपणाचा मान ठेवला नाहीस, माझी निशी आई होणार होतीस तर तिलासुद्धा तू त्रास दिलास. तेव्हा मेघना म्हणते की अरे नीरज, पण तू माझं ऐकून तरी घे. नीरज म्हणतो, नाही, मला तुझं काहीसुद्धा ऐकायचं नाही, आता मला तुझ्यावर काहीसुद्धा विश्वास नाही आहे. हे ऐकल्यानंतर मेघना खूप रागात होते आणि बोलते की हो केलं हे सगळं मी, या सगळ्यालासुद्धा मी जबाबदार आहे, मला ही निशी नको होती, मला वाटलं दादा इकडून घेऊन गेले, ती आता कायमची नांदिवलीला जाणार, परत येणार नाही, पण कसलं काय माझं नशीब ते. सगळ्यातसुद्धा निशी एवढी मूर्ख आहे, एवढी गावंढळ आहे की तिला तुझ्या फोनमधला तुझा नंबर ब्लॉक केला आहे हे सुद्धा कळू नाही. अरे एवढ्या अडाणी मुली तुझा कसा जीव अडकू शकतो नीरज? तेव्हा नीरज म्हणतो की मॉम ती माझी कशीही असली तरी माझी निशी मला माहीत आहे, ती किती चांगली आहे, तू मला सांगू नकोस, तुझ्यामुळे एकही घर सुखी नाही, अगं तुला तर तुझ्या मुलाचं सुखसुद्धा बघवलं नाही. तेव्हा मेघना म्हणते की हो चुकले नाही मी, मी बरोबर केलं, मला ही निशी कधीच नको होती. तेव्हा नीरज म्हणतो अगं तुला एवढाच त्रास होत होता निशीचा तर मला सांगायचं, मी वेगळं राहिलो असतो ना, आणि तसंही मी तुझ्यापासून वेगळंच राहत होतो, मग कशाला तू चांगली झालीस, कशाला हे नाटक केलंस. मेघना म्हणते की मला ही निशी कधीच नको होती, हिला हे सगळं मी मुद्दामून केलं. तेव्हा निशीला खूप मोठा शॉक बसतो, ती रडायला लागते. तेव्हा नीरज हात पकडून पुढे येतो आणि म्हणतो की दादा मला माफ करा, मी चुकलो, मी खरंच तुमचा गुन्हेगार आहे, मी तुमचा शब्द पाळू शकलो नाही. तो निशीची सुद्धा माफी मागतो. निशीला म्हणतो की निशी सॉरी, मी तुझ्यावर विश्वास न ठेवता मॉमवर विश्वास ठेवला, पण खरंच यात मी चुकलो, मी तुझी काळजी घेऊ शकलो नाही, मी माझ्या बाळाची काळजी घेऊ शकलो नाही. तो निशीची सुद्धा माफी मागतो आणि दादांच्या पायात पडून माफी मागतो. तेव्हा दादा म्हणतात की नीरजराव आवरा स्वतःला, स्वतःची काळजी घ्या. तेवढ्यात पोलीस तिथे येतात. तेव्हा पोलिसांना बघून दादा म्हणतात की पोलीस? तेव्हा नीरज म्हणतो की हो त्यांना मी बोलवले. मेघना अचानकच नाटक करायला लागते की नीरज नाही प्लीज मला एक संधी दे, माझं चुकलं, मला मान्य आहे, मी चुकी केली, प्लीज तू एकदा मला संधी दे, अरे मी तुझी आई आहे, तू मला असं पोलिसात नाही पाठवू शकत. नीरज म्हणतो की नाही प्लीज पोलीस तुम्ही यांना घेऊन जावा, मला इथे ही बाई एक मिनिटसुद्धा नको आहे. असं ऐकल्यानंतर मेघना अजूनच रडायला लागते आणि सगळ्यांना म्हणते की अहो दादा तुम्ही सांगा ना, तुम्ही तर नाही ना असं करू शकत. ती सगळ्यांकडे बघते, कोणीच तिला साथ देत नाही. लालीकडे बघितल्यानंतर लाली तर म्हणते की ए बाई तुला आत्ताच्या आत्ता इथून घेऊन जा, माझ्या आईला मारलंस, माझ्या आईला असं केलंस. तेव्हा परत मेघना आणि मंजूकडे बघते. मंजू म्हणते की अहो ही चारू ह्या अंगणात खेळली आणि तुम्ही हे सगळं करायला भाग पाडलं, अहो ज्या अख्खे गाव जिला आई म्हणायचं त्या दाईजीच्या मरणाला तुम्ही कारणीभूत आहात. हे सगळं म्हटल्यानंतर नीरज म्हणतो की बास झालं, ही आई बाईचा मला एकही शब्द ऐकायचा नाही, पोलीस तुम्ही आत्ताच्या आत्ता यांना घेऊन जा. हे ऐकल्यानंतर मेघना अजून नाटक करायला लागते आणि रडायला लागते. निशी समोर जाते आणि निशीला म्हणते की निशी बाळा प्लीज एक मला संधी दे ना, मी चुकले, मला मान्य आहे, प्लीज नीरज तुझं ऐकेल, नीरजला एकदा समजाव ना. हे ऐकल्यानंतर निशी काहीच बोलत नाही. थोड्या वेळाने निशी नीरजला जाते आणि म्हणते सॉरी ते पोलीस मेघनाला पकडून घेऊन जात असताना निशी म्हणते की अहो सर प्लीज त्यांना थांबवा ना, हे असं नको करायला लावायला, हे चुकीचं आहे, तुम्ही त्यांचा मुलगा आहे ना, अहो हे सगळं त्यांनी मुद्दामून नाही केलं, हे सगळं जे सगळं केलं त्यांनी हे फक्त तुमच्यासाठी केलं, त्या तुमच्या चांगल्याचा विचार करत होता. पण नीरज म्हणतो की त्यांनी कितीही चांगलं केलं असलं तरी ते चुकीच्या पद्धतीनं केलं आणि अख्ख्या एवढ्या जणांचे आयुष्य बर्बाद करून काय भेटलं या बाईला. निशीचं काहीही तो ऐकत नाही. मेघना खूप गयावया करत असते की प्लीज मला इथून पाठवू नका, तरीसुद्धा तिथे कोणीच तिचं ऐकत नाही, सगळे तिच्या तोंडाकडे बघत असतात. निशी तरीसुद्धा नीरजला ऐकवण्याचा प्रयत्न करत असते की प्लीज प्लीज सर त्यांना पाठवू नका. आणि इथे सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.